सार्वत्रिक निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदानाला आता अवघे काही दिवस उरलेले असताना प्रचाराला वेग आला आहे. विविध पक्षांच्या नेत्याच्या सभा, यात्रा आणि रॅली कव्हर करण्यासाठी पत्रकारांची धावपळ सुरू आहे. अशातच आज महायुतीचे उमेदवार रामदास तडस यांच्या प्रचारासाठी हिंगणघाटमध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा आयोजित करण्यात आली. मात्र योगी आदित्यनाथ मंचावर येण्यापूर्वीच पत्रकारांनी या सभेवर बहिष्कार टाकला. या सभेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित गटाचे नेते व माजी केंद्रीय मंत्री सुबोध मोहिते यांनी बोलण्यास सुरुवात केली. पत्रकार आमदारांकडून पैशाची पाकिटे घेऊन बातम्या छापतात, असे बयान मोहिते यांनी केल्यामुळे पत्रकार संतापले. तसेच मोहितेंच्या वक्तव्यानंतर संतापलेले पत्रकार आक्रमक झाले. थोड्या वेळात सर्व पत्रकार तिथून निघून गेले. त्यानंतर या प्रकरणी मोहिते यांनी माफी मागितली, पण पत्रकारांनी आपला बहिष्कार कायम ठेवला. माहितीनुसार भारतीय जनता पार्टीचे स्टार प्रचारक योगी आदित्यनाथ यांचे सभास्थळी 2 वाजून 40 मिनिटांनी व्यासपीठावर आगमन झाले, तरीही पत्रकार आपल्या भूमिकेवर ठाम होते.
महत्वाचा विषय चालू आहे.
नाव सांगा.
मला जरा कॉन्फिडेन्शियल बोलायचं. म्हणून अशा प्रकारचं वचन यांनी या ठिकाणी दिलं.
हॅलो, सर्व सर्व पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की आपण ते अदरवाईज घेऊ नका.
पत्रकार बंधूंची मी माफी मागतो. जी मोठे पत्रकार आहे, त्या मोठ्या पत्रकारांनी वास्तविकता छापली. मोठे पत्रकारांनी मी धन्यवाद देतो की त्यांनी वास्तविकता छापली, परंतु जे छोटे पत्रकार होते त्यांनी बदनामी सुरू केली. मी पत्रकारांना पुन्हा विनंती
जिंदाबाद, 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 जिंदाबाद. सुबोध मोहितेचा निषेध असो. सुबोध मोहितेचा निषेध असो. सुबोध मोहितेचा निषेध असो. सुबोध मोहितेचा निषेध असो.
लेखनावर रोज बातम्या छापून राहिले, पैसे देऊन दारू पाजून पत्रकाराला. इकडे आष्टी का तळेगाव काय सांगितलं, तर तिथं 100 एकर जागा आम्ही आयडेंटिफाय करून ठेवली आहे. मेडिकल कॉलेज गेलं तिकडे. इकडे विरोधक बसले उपोषणावर, रोज बातम्या छापून राहिले, पैसे देऊन दारू पाजून पत्रकाराला. मी विचार केला, लफडा झाला या माणसाचं, काही खरं नाही आता कुणावारचं. एक दिवशी मी देवेंद्रजी फडणवीसकडे गेलो होतो, बरोबर आहे.
आज हिंगनघाट शहर में योगी आदित्यनाथ की टाका ग्राउंड यहाँ पर एक सभा थी. सभा के अंदर मोहिजे ने जो पत्रकारों के सम्मान में जो गाली दी है, जो बोला है कि पत्रकार शासकीय मेडिकल कॉलेज हिंगनघाट में हो रहा था, अपोजिशन पार्टी का जो पेपर में प्रदर्शनी हुई और पेपर के माध्यम से जो news प्रकाशित हुई, तो उसने on स्पीच ये बोला है कि पत्रकार दारू और मटन खा कर के उनकी बातमियाँ प्रकाशित करते हैं. तो ऐसा घटिया दर्जे के मोहिजे को यहाँ के हिंगनघाट शहर के वर्धा जिले के पत्रकार संघ की तरफ से जाहिर बहिष्कार करते हुए हिंगनघाट पुलिस स्टेशन में एसडीपीओ ऑफिस में आज निवेदन दिया गया.